मित्रांनो, Uddhav Thackeray यांनी महाविकास आघाडी अंतर्गत उमेदवार निवडणे आणि प्रचार यामध्ये मोठी आघाडी घेतल्याचं दिसून येते. प्रत्येक लोकसभेसाठी ठाकरे यांनी दोन उमेदवारांची योजना तयार केली आहे. बघा कोण आहेत ते. कल्याण लोकसभेसाठी सुभाष भोईर आणि वरुण सरदेसाई यांना तयार राहण्याचे आदेश दिलेले आहेत. छत्रपती संभाजीनगरसाठी चंद्रकांत खैरे आणि पर्यायी म्हणून अंबादास दानवे यांना तयार ठेवलं आहे. यवतमाळ वाशिममध्ये दोन उमेदवार निश्चित केले आहेत. एक म्हणजे महंत सुनील महाराज आणि दुसरे म्हणजे माजी मंत्री संजय देशमुख. हिंगोली लोकसभेसाठीचे जे दोन उमेदवार तयार आहेत ते म्हणजे माजी खासदार सुभाष वानखेडे आणि नागेश पाटील आष्टीकर. धाराशिवमध्ये सुद्धा विद्यमान खासदार ओम राजे यांच्यासोबतच पर्यायी म्हणून कैलास पाटील यांना तयार ठेवलं. ठाणेमध्ये खासदार राजन विचारे यांच्यासोबतच पर्यायी म्हणून केदार दिघे हे देखील त्या ठिकाणी उमेदवार असू शकतात. बहुचर्चित कोल्हापूर लोकसभेसाठी सुद्धा ठाकरेंनी दोन उमेदवार त्या ठिकाणी तयार ठेवले आहेत. एक म्हणजे संजय बाबा घाटगे आणि दुसरे संजय पवार. रायगड लोकसभेसाठी त्या ठिकाणी स्नेहल जगताप आणि अनंत गीते यापैकी एक उमेदवार असू शकतात. मावळ लोकसभेमध्ये नुकतेच ठाकरे गटात आलेले संजोग वाघेरे आणि अनिकेत घुले यापैकी एकाला उमेदवारी मिळेल. बुलढाण्यात ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर किंवा मग शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर यांना पाठिंबा मिळेल. ईशान्य मुंबईमध्ये संजय दीना पाटील किंवा मग संजय राऊत यांना यापैकी एकाला मैदानामध्ये उतरवलं जाईल. तर दक्षिण मध्य मुंबईसाठी राहुल शेवाळे यांच्या जागी अनिल देसाई किंवा विशाखा राऊत यापैकी एकांना उमेदवारी मिळेल.